नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे मागील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण पाहणार आहोत. आज आपण छप्पनवा प्रश्नसंच पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया वन बाय वन प्रश्न. प्रश्न एक, जशी करणी तशी भरणी या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. नशिबामुळे सर्व होते. ब. केल्याप्रमाणेच फळ मिळते. क. सगळे समान असतात. ड. उगाच मेहनत करणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. केल्याप्रमाणेच फळ मिळते. जशी करणी तशी भरणी या म्हणीचा अर्थ असा की माणसाला आपल्या कृतीनुसारच फळ मिळते. चांगली कृत्य केल्यास चांगले परिणाम मिळतात आणि वाईट कृत्यांचे परिणामही तसेच भोगावे लागतात. प्रश्न दोन, अति तेथे माती या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. खूप माती असते. ब. अति केल्याने नुकसान होते. क. जास्तीने काम चांगले. ड. सर्वत्र माती असते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. अति केल्याने नुकसान होते. ही म्हण सांगते की कोणतीही गोष्ट अति प्रमाणात केली तर ती हानिकारक ठरते. संतुलन राखणे महत्त्वाचे असते, अन्यथा चांगली गोष्टही वाईट परिणाम देऊ शकते. प्रश्न तीन, नाचता येईना अंगण वाकडं या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. अंगण नीट नाही. ब. स्वतःच्या चुका लपवणे. क. नृत्य आवडत नाही. ड. अंगण मोडले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. स्वतःच्या चुका लपवणे. ही म्हण स्वतःमध्ये कमतरता असताना त्याची जबाबदारी इतरांवर किंवा परिस्थितीवर टाकणाऱ्या व्यक्तींवर लागू होते. माणूस स्वतः सुधारण्याऐवजी कारणे देतो. प्रश्न चार, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. पाणी साचते. ब. लहान गोष्टींनी मोठे होते. क. तळे मोठे असते. ड. पाणी घाण होते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. लहान गोष्टींनी मोठे होते. ही म्हण सांगते की सातत्याने लहान प्रयत्न केल्यास मोठे यश मिळू शकते. छोट्या बचती, प्रयत्न किंवा कष्ट यांचे एकत्रित मोठे परिणाम होतात. प्रश्न पाच, ज्याचे दात त्याला कळत नाही या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. दात दुखतात. ब. संकट स्वतःलाच कळते. क. इतरांना त्रास होतो. ड. डॉक्टर हवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. संकट स्वतःलाच कळते. ही म्हण सांगते की एखाद्या व्यक्तीचे दुःख किंवा अडचण इतरांपेक्षा त्या व्यक्तीलाच अधिक जाणवते. बाहेरून पाहणाऱ्याला ती पूर्णपणे समजत नाही. प्रश्न सहा, आगीतून सुटून फुपाट्यात पडणे या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. उगाच धावणे. ब. एका संकटातून दुसऱ्यात सापडणे. क. आग विझवणे. ड. पळून जाणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. एका संकटातून दुसऱ्यात सापडणे.
ही म्हण सांगते की कधीकधी माणूस एक अडचण टाळताना दुसऱ्या मोठ्या अडचणीत अडकतो. परिस्थिती आणखी बिघडते. प्रश्न सात. घाईचे काम शैतानाचे याचा अर्थ काय? अ. पटकन काम करणे चांगले. ब. घाईने केलेले काम बिघडते. क. शैतान मदत करतो. ड. वेळ वाया जातो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. घाईने केलेले काम बिघडते. ही म्हण सांगते की घाईघाईत केलेले काम अनेकदा चुकीचे ठरते. संयम आणि विचार करून केलेले कामच योग्य परिणाम देते. प्रश्न सात. उंटावरून शेळ्या हाकणे याचा अर्थ काय? अ. प्राण्यांना हाकणे. ब. अयोग्य पद्धतीने काम करणे. क. मोठे काम करणे. ड. शेळ्या पळवणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. अयोग्य पद्धतीने काम करणे. ही म्हण सांगते की चुकीच्या साधनांनी किंवा पद्धतीने काम केल्यास ते प्रभावी ठरत नाही. योग्य मार्ग निवडणे आवश्यक असते. प्रश्न नऊ. दुधाने तोंड पोळले की ताक फुंकून पितात याचा अर्थ काय? अ. दूध गरम असते. ब. वाईट अनुभवामुळे सावध राहणे. क. ताक आवडते. ड. अन्नाची चव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. वाईट अनुभवामुळे सावध राहणे. ही म्हण सांगते की एकदा वाईट अनुभव आल्यावर माणूस पुढे अधिक काळजीपूर्वक वागतो आणि लहान गोष्टींमध्येही सावध राहतो. प्रश्न दहा. ज्याच्या हाती ससा तो पारधी याचा अर्थ काय? अ. शिकार करणे. ब. यश ज्याला मिळतो तोच जिंकतो. क. ससा पळतो. ड. पारधी हुशार असतो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. यश ज्याला मिळतो तोच जिंकतो. ही म्हण सांगते की शेवटी परिणाम महत्वाचा असतो. प्रयत्न करणाऱ्यांपैकी जो यशस्वी होतो तोच विजेता मानला जातो.
प्रश्न अकरा. नाव मोठी लक्षण खोटी या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. नाव प्रसिद्ध असते. ब. केवळ नाव मोठे पण गुण नाहीत. क. खोटे बोलणे. ड. लक्षणं चांगली आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. केवळ नाव मोठे पण गुण नाहीत. ही म्हण सांगते की काही लोकांचे नाव मोठे असते, पण त्यांच्या कामात किंवा गुणांमध्ये तेवढीच मोठी गुणवत्ता नसते. प्रश्न बारा. आपला हात जगन्नाथ या म्हणीचा अर्थ काय आहे? अ. देव मदत करतो. ब. स्वतःच्या मेहनतीवर अवलंबून राहणे. क. प्रार्थना करणे. ड. नशिबावर विश्वास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. स्वतःच्या मेहनतीवर अवलंबून राहणे. ही म्हण सांगते की यश मिळवण्यासाठी स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवावा, इतरांवर किंवा नशिबावर अवलंबून राहू नये. प्रश्न तेरा. एका हाताने टाळी वाजत नाही याचा अर्थ काय आहे? अ. टाळी वाजत नाही. ब. दोघांची गरज असते. क. आवाज कमी येतो. ड. एकटा असतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. दोघांची गरज असते. ही म्हण सांगते की कोणत्याही गोष्टीत दोन बाजूंचा सहभाग असतो, एकट्यामुळे सर्व काही घडत नाही.
प्रश्न चौदा. सापही मरेल आणि काठीही मोडणार नाही याचा अर्थ काय आहे? अ. दोन्ही वाचतील. ब. हुशारीने काम करून नुकसान टाळणे. क. साप पकडणे. ड. काठी तुटते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. हुशारीने काम करून नुकसान टाळणे. ही म्हण सांगते की चातुर्याने काम केल्यास कोणाचेही नुकसान न होता प्रश्न सुटू शकतो. प्रश्न पंधरा. डोळ्यात तेल घालून पाहणे याचा अर्थ काय आहे? अ. डोळे दुखतात. ब. खूप काळजीपूर्वक पाहणे. क. झोप येते. ड. तेल लावणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. खूप काळजीपूर्वक पाहणे. ही म्हण सांगते की एखाद्या गोष्टीकडे अत्यंत लक्षपूर्वक व सावधपणे पाहणे आवश्यक असते. प्रश्न सोळा. दगडावरची रेघ याचा अर्थ काय आहे? अ. रेघ काढणे. ब. कधीही न बदलणारे. क. खडक तोडणे. ड. रंग काढणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. कधीही न बदलणारे. ही म्हण सांगते की काही निर्णय किंवा गोष्टी इतक्या ठाम असतात की त्या बदलणे अशक्य होते. प्रश्न सतरा. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही याचा अर्थ काय आहे? अ. गाय आजारी पडते. ब. निरर्थक टीकेचा परिणाम होत नाही. क. कावळा चांगला. ड. गाय वाचते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. निरर्थक टीकेचा परिणाम होत नाही. ही म्हण सांगते की वाईट लोकांच्या बोलण्याने चांगल्या व्यक्तींना काहीही नुकसान होत नाही. प्रश्न एकोणीस. उगाच बोंबलणे याचा अर्थ काय आहे? अ. गाणे म्हणणे. ब. कारण नसताना आरडाओरड करणे. क. आनंद व्यक्त करणे. ड. बोलणे थांबवणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. कारण नसताना आरडाओरड करणे. ही म्हण सांगते की काही लोक विनाकारण गोंधळ घालतात व इतरांना त्रास देतात. प्रश्न वीस. आधी पोटोबा मग विठोबा याचा अर्थ काय आहे? अ. देव आधी. ब. आधी मूलभूत गरजा पूर्ण करणे. क. पूजा करणे. ड. उपास करणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब. आधी मूलभूत गरजा पूर्ण करणे. ही म्हण सांगते की आधी अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या गरजा पूर्ण झाल्यावरच इतर गोष्टी करता येतात.
प्रश्न एकवीस. घरचा आहेर याचा अर्थ काय आहे? अ. भेटवस्तू. ब. स्वतःच्या माणसांकडून त्रास. क. सण साजरा. ड. पैसा मिळणे. योग्य उत्तर आहे ब. स्वतःच्या माणसांकडून त्रास. ही म्हण सांगते की कधीकधी परक्या माणसांपेक्षा आपल्याच लोकांकडून जास्त अडचणी येतात. प्रश्न बावीस. दोरीपेक्षा साप मोठा याचा अर्थ काय? अ. साप मोठा असतो. ब. लहान गोष्ट मोठी करून सांगणे. क. दोरी तोडणे. ड. साप पकडणे. योग्य उत्तर आहे ब. लहान गोष्ट मोठी करून सांगणे. ही म्हण सांगते की काही लोक किरकोळ गोष्टींचा मोठा गवगवा करतात. प्रश्न तेवीस. नव्या नवऱ्याचे नऊ दिवस याचा अर्थ काय? अ. लग्नाचे दिवस. ब. सुरुवातीचा उत्साह लवकर संपतो. क. आनंद कायम. ड. पाहुणे येतात. योग्य उत्तर आहे ब. सुरुवातीचा उत्साह लवकर संपतो. ही म्हण सांगते की एखाद्या गोष्टीचा पहिला उत्साह फार काळ टिकत नाही.
प्रश्न चोवीस. हातचे सोडून पळत्याच्या पाठी याचा अर्थ काय? अ. धावणे, ब. असलेले गमावून अनिश्चित मागे लागणे, क. खेळ खेळणे, ड. मित्र गमावणे. योग्य उत्तर आहे ब. असलेले गमावून अनिश्चित मागे लागणे. ही म्हण सांगते की खात्रीशीर गोष्ट सोडून अनिश्चित गोष्टी मागे लागणे चुकीचे असते. प्रश्न पंचवीस. उंटावरून शेळ्या हाकणे याचा अर्थ काय? अ. प्राणी पाळणे, ब. अयोग्य साधन वापरणे, क. शेतकाम, ड. खेळ. योग्य उत्तर आहे ब. अयोग्य साधन वापरणे. ही म्हण चुकीच्या पद्धतीने किंवा साधनाने काम केल्यास ते यशस्वी ठरत नाही हे दर्शवते. प्रश्न सव्वीस. ज्याचे दात त्याला कळत नाही याचा अर्थ काय? अ. वेदना, ब. खरी वेदना स्वतःलाच कळते, क. डॉक्टर, ड. औषध. योग्य उत्तर आहे ब. खरी वेदना स्वतःलाच कळते. ही म्हण सांगते की एखाद्याच्या दुःखाची खरी तीव्रता त्यालाच समजते. प्रश्न सत्तावीस. घोडचूक याचा अर्थ काय? अ. घोडा पळतो, ब. मोठी चूक, क. खेळ, ड. प्रवास. योग्य उत्तर आहे ब. मोठी चूक. ही म्हण मोठ्या किंवा गंभीर चुकीसाठी वापरली जाते. प्रश्न अठ्ठावीस. डोक्यावरून पाणी जाणे याचा अर्थ काय? अ. पोहणे, ब. अतिमर्यादा ओलांडणे, क. आंघोळ, ड. पाणी पिणे. योग्य उत्तर आहे ब. अतिमर्यादा ओलांडणे. ही म्हण परिस्थिती हाताबाहेर गेली असे दर्शवते. प्रश्न एकोणतीस. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही याचा अर्थ काय? अ. गाय आजारी, ब. वाईट लोकांच्या बोलण्याचा परिणाम होत नाही, क. शाप खरा, ड. भीती. योग्य उत्तर आहे ब. वाईट लोकांच्या बोलण्याचा परिणाम होत नाही. ही म्हण निरर्थक टीकेला घाबरू नये असे सांगते. प्रश्न तीस. ज्याच्या हाती ससा तो पारधी याचा अर्थ काय? अ. शिकारी, ब. शेवटी यश मिळवणारा विजेता, क. प्राणी पकडणे, ड. धावणे. योग्य उत्तर आहे ब. शेवटी यश मिळवणारा विजेता. ही म्हण सांगते की शेवटी जो यशस्वी होतो तोच खरा जिंकणारा मानला जातो. अशा प्रकारे आज आपण तीस प्रश्नांची सविस्तर विश्लेषण पाहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. या प्रश्नसंचाची पीडीएफ हवी असल्यास आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you.